Good morning everyone. तर आज मी पहिल्यांदा मम्मीला स्वयंपाकाला सकाळ सकाळी घावलेली आहे. नाहीतर मी उठायच्या अगोदर आमच्या मम्मीचा सगळा स्वयंपाक झालेला असतोय, कारण की आमच्या पप्पा जेवून जातात आणि आज शनिवार असल्यामुळे पप्पांना हाफ डे. तर मग 12 वाजता आल्यावर मग पप्पा जेवतात. तर मी आज तयार करते ती म्हणजे गवारीची शेंग. तर चला, मला काही करूच वाटत नाही का.
बाकीचं काय काय करते सांग की स्वयंपाक सोडून.
काय
काय काय करते सांग की, तुला आठवतंय का बघ तू बाकीचं काय काय.
आता इथं आपला कांदा भाजलेला आहे मस्त.
हा. त्याच्यानंतर तिखट
पण असं कोणतरी लागतं गाईड करायला.
नुसतं समजत नाही कसं काय टाकायचं.
हा, असं समजत नाही की तिखट किती टाकायचं, परत म्हणजे क्वांटिटी समजत नाही बस. आणलेल्या मसाल्यांचा यूज होतोय आता. किती भरून चमचे. हम्म. हम्म.
टोमॅटो टाक.
असू दे, काय होत नाही त्याला. बघ, भाजी रेडी आहे.
झाक त्याच्यावर आता.
आता त्याच्यावरती झाकूयात आणि थोडीशी कोथिंबीर टाकूयात. घरातले सगळ्यात सोपं काम आहे, पण हे माझ्यासाठी सगळ्यात कठीण काम. 30 मिनिटावर लावायची ना?
रुक जा, रुक जा. काय नाही, उलट नाही, थांब, मी हीच टाकलं नाही त्यात.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय नाही. एवढं बुद्धू कसं असू शकतो माणूस? मशीन मध्ये कपडे टाकले, मशीन लावली, धुवायचे काय पाण्याने? बरं झालं, लवकर लक्षात आलं माझ्या. कपडे लावली, ते टाकलं, झालं नाही एवढंच. आता स्टार्ट करू ना. Start done. आता हे अर्ध्या तासाने आपोआप ते टुई टुई होऊन बंद होते. तुम्हाला दाखवते कसं गोल गोल फिरते. रुक जाओ. गाईस, तुमच्यात मशीन आहे? आमच्या मम्मी ते सगळ्यांच्यात मशीन आहेत, त्यांना काय दाखवायचं एवढं, पण मला नाही वाटत. पहिल्यांदा आणलं तेव्हा मी सत्यने तर पायरीवर बसायचं, ते कसं गोल फिरते बघायला. आणि आता यूज टू झालंय, त्यामुळे एवढं काय वाटत नाही. म्हणजे काय म्हणतात, नव्याचे 9 दिवस. हा, मग ते पाणी यायला लागले, मग ते गोल गोल फिरते लोक. ते गोल गोलच फिरत राहणार आहे. आणि हे असं बंद करायचं, मग ते आपल्याला हाक मारते टुई टुई करून. मग तेव्हा हाक मारली का मग आपण काय करायचं, आम्ही जाऊन बंद करायचं.
हा, आणि ते
असं ठरलं होतं की मी 2 भाज्या करणार आणि सगळं मम्मी करणार आहे. आता मम्मीने उलट उलट माझ्यावरच टाकले सगळं. आता मम्मी म्हणली मी भाजी करते, तू फरशी पुस आणि मशीनला कपडे लावून मशीन झाल्यानंतर वाळायला पण टाक.
मग काय करायचं, तू एक भाजी केली की तासभर जाऊन बसते, कधी माणूस जेवण करणार? हा, सकाळचं 4ला आणि संध्याकाळचं?
पप्पा यायचेत अजून. सकाळचे 4ला
हा, मग आता 4लाच होणार आहे जेवण. पप्पा आल्यानंतर तू स्वयंपाक केल्यानंतर, तू स्वयंपाक केल्यानंतर.
किती वाजलेत? अगं तू माझं नेहमी मला काय म्हणतात त्याला रोस्टच करत जा बस. फरशी पुसायला लागणार आहे, सो मी आता फरशी पुसते.
एक भाजी केली, आता मला बोलवा मम्मी. मम्मीचा स्वयंपाक झालेला असतो तोपर्यंत
कोणाकोणाची मम्मी अशी बडबडती सांगा बरं.
सगळ्यांची.
सगळ्यांची. आपण आलेली आहेत.
होय. आणि आमचे पप्पा ट्रॅफिक पाडते ते बघा, हेल्मेट शिवाय अजिबात नाही बाहेर. आणि पप्पा
आरटीओ आता तिथं होता.
पण ही झालं ना, रूल झालाय ना आता, आधीपासूनच आहे पण आता पण आमच्या पप्पांनी त्यांच्या डोक्याला हेल्मेट असतं. कढीपत्ता, मी आले कढीपत्ता न्यायला, तोपर्यंत पप्पा दिसले. सगळा नेलाय कोणीतरी, पानच नाही त्याला. वरची काढते, एक सेकंद दाखवू का तुम्हाला. हे आहे कढीपत्त्याचं झाड, काढले, जास्त पानच नाही आहे. चला चला बस एवढे.
तुझ्याकडे आहे ना बोर? मला म्हणते तुला काल सांगितलं होतं, म्हणलं मला नाही सांगितलं काल फक्त.
डिक्कीतच होती का?
हा, आज आणले.
पानं नेलेत कोणी, सगळं बुंडच केलं त्या झाडाला. आमचे लिंबू पण राहत नाहीत, आमचं कढीपत्ता पण राहत नाही. तर कोण बघतंय त्यांनी समजून घ्या कोणी नेलंय त्यांना, आम्हाला माहित नाही कोणी नेलंय.
<laughs>
पण न्या, पण जरा लिमिटमध्ये न्या, व्यवस्थित ना, झाडाला पण इजा होणार नाही असं न्या.
व्यवस्थित नाही.
आता सर्दी गेली मम्मी, खावे तुम्हाला सर्दी असो खोकला असो नाही काय का असं नाही.
मग काय खोकला काय जाणार आहे?
सीझन, हा सीझन वाले फळ सीझन मध्येच भेटतात, नेहमी 12 महिने भेटत नाहीत.
बोरं मिळणार असल्यानंतर.
तेच की मग. मला तसली डोंगराची बोरं लय आवडतात. एकदम छोटी छोटी आमच्या मामाच्या गावाला जात नाही तसले डोंगराला. काय म्हणतात ग त्याला? हम्म? छोटे छोटे असतात की ग, चिट्टी बोर. आम्ही तर नेहमी जाताना बोराचा सीझन असेल तर उतरतो, बोरं काढतो. ही बघा कशी झोपलेत. मी बाहेर आले होते आणि ते इतके क्यूट झोपले होते. सो मी म्हटलं म्हणजे असं व्हिडिओ करूया, तुम्हाला पण दाखवते.